Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा, मजेचा जावो ही बाप्पा चरणी प्रार्थना. तर मी निघाली आहे माहेरी जाण्यासाठी. माझ्याबरोबर चारवी आणि ओवी देखील आहेत आणि मिस्टर आम्हाला सोडून नंतर पुढे ते गावाला जाणार आहेत. तर समोर इथे गर्दी दिसत आहे तुम्हाला भरपूर आणि आता आम्हाला बाजारात जायचं आहे. परंतु घरातून निघण्या अगोदरच चारवी ओवीने तिच्या पप्पांना दरवर्षीप्रमाणे राखी बांधली. तर त्यानंतर काही राख्या आम्हाला अजून घ्यायच्या होत्या, तर आम्ही त्यासाठीच बाजारात जाणार होतो. तर इथे ओवीने तिच्या पप्पांना राखी बांधलेली आहे आणि त्यानंतर चारवीने देखील. तर दरवर्षी त्या दोघी बांधत असतात त्यांच्या पप्पांना राखी. आणि त्यानंतर आमच्या ज्या गाड्या आहेत म्हणजे टू व्हीलर आणि फोर व्हीलर, तर त्यांना देखील चारवी ओवी राखी बांधत असते. चारवी ओवी काल त्यांच्या पप्पांबरोबर बाजारामध्ये गेल्या होत्या, तर त्यांनी थोड्याशाच राख्या आणल्या होत्या पप्पांसाठी आणि गाडीसाठी, मात्र मला घ्यायच्या होत्या राख्या. तर त्या अगोदर मी इथे मिठाई घेतली आणि मग भावांसाठी इथे राख्या घेतल्या. आणि मग त्यानंतर पुढे निघालो तर चारवी म्हणाली की आपल्या गाडीमध्ये बाप्पांची मूर्ती आहे, तर त्याला हार घ्यायचा आहे. तर तिने मला इथे आठवण करून दिली आणि आम्ही एक हार घेतला. तर हार काय तयार नव्हता, मात्र आम्ही त्यांच्याकडून तो बनवून घेतला आणि मग पुढे जाण्यासाठी निघालो. जसे आम्ही घरातून बाहेर पडलो ना, तर तशीच पावसाला इथे सुरुवात झालेली आहे. परंतु हा पाऊस आहे ना फक्त निम्म्या रस्त्यापर्यंतच होता, त्यानंतर पुढे पाऊसच नव्हता. तर अशा पद्धतीने आता आम्ही इथून निघालो आहोत माझ्या माहेरी जाण्यासाठी. तर आता आम्ही माझ्या माहेरी पोचलो आहोत आणि इथे आद्विक आमची वाट बघत होता आणि इथे आईने भाज्या घेतल्या होत्या साफ करण्यासाठी आणि इथे माझी भाऊजाई बनवत होती स्वयंपाक. तर तिने इथे आळूच्या वड्या बनवायच्या होत्या, त्यासाठी पीठ इथे भाजून ठेवलं होतं. एका बाजूला वाटणाची तयारी चालू होती तिची, वरण देखील झालेलं होतं. तर सर्व स्वयंपाक तिनेच केला म्हणून थोडासा इथे पसारा पण दिसत होता. तर ती म्हणाली काय शूट वगैरे करू नका. तर म्हटलं ठीक आहे चालायचंच, एवढ्यांचा स्वयंपाक होता, कारण माझी बहीण पण येणार होती, दुसरा भाऊ तो पण येणार होता, तर एवढ्यांसाठी ती स्वयंपाक बनवत होती. आणि त्या आलूच्या वड्या आहेत ना एवढ्याच छान झाल्या होत्या ना, तर मला तर खूपच आवडल्या, आईला देखील आवडल्या आणि खरंच खूप छान झाला होता. आणि आजचा सर्व स्वयंपाक देखील खूप छान झाला होता. मिस्टरांनी आम्हाला इथे सोडलं आणि ते लगेचच गावाला निघून गेले. तर इथे आता आद्विक बसला आहे आणि सर्वात अगोदर ओवी म्हणते मीच त्याला राखी बांधेल. तर इथे ओवीने छान असं ऑप्शन केलेलं आहे आद्विकचं आणि त्यानंतर त्याला राखी बांधलेली आहे. तर त्यालाही खूप हौस आली होती राखी बांधून घेण्याची आणि अजून बहीण काय आली नव्हती. तर इथे आता आम्ही राखी बांधून घेत आहोत, कारण तिची ट्रेन पण लेट झाली होती. तर माझी कशी तयारीच करून आम्ही घरून गेलो होतो, म्हणून मग म्हटलं तयारी झालेली आहे तर आता पहिले आपण राखी बांधून घेऊयात. आणि त्या आद्विकने छान असं गिफ्ट देखील दिलेलं आहे चारवीला आणि ओवीला. तर इथे आता चारवी ओवाळून घेत आहे आद्विकला. तर आता दोघींनी देखील इथे आद्विकला ओवाळून घेतलं, त्याला राखी बांधली आणि मग त्यानंतर मी माझ्या इथे भावाला राखी बांधून घेत आहे. तर इथे पप्पांच्या हातामध्ये तुम्हाला छोटीशी ढोलकी दिसत आहे ना, तर ती दारावरतीच विकण्यासाठी आली होती. तर आद्विकला ती घेतली होती आणि खूप छान होती. तर दारावरती असं काही ना काही येतच असतं विकण्यासाठी, तर चांगलं जर असलं तर घेतातच. तर आता इथे चारवीच्या पाया पडत आहे आद्विक आणि त्यानंतर मग माझा भाऊ बसलेला आहे इथे. तर त्याला देखील मी आता ओवाळून घेतलं आणि त्याला देखील राखी बांधलेली आहे. तर मी ते भावजाईला मला मदत करायची होती, परंतु ती मला काही स्वयंपाक करूनच देत नव्हती. तर ओवीने काय केलं की पीठ तिने ठेवलं होतं तर मळून पुऱ्यांसाठी, तर ते तिने अलगद आणलं किचनमधून, तर तिला समजलं पण नाही. आणि आता आम्ही ते पुऱ्या लाटायला घेतलं आणि ओवीनेच सर्व पाडल्या, फक्त मी लाटण्याचं काम केलं होतं. तर म्हटलं थोडी तरी मदत करावी, तरी तिचं म्हणणं होतं की कशाला करताय तुम्ही. तर आता सर्व स्वयंपाक तर तिने एवढं एकटीनेच केलं होतं, तर थोडीशी मदत म्हणून मग मी फक्त पुऱ्या लाटून दिल्या तिला. माझ्या पुऱ्या लाटून झाल्या तोपर्यंत इथे भार्गव देखील आला होता आणि नंतर भाऊ देखील आला. तर त्यांना राख्या बांधून घेतल्या. तर इथे चारवीने राखी बांधली आणि ओवीने देखील भार्गवला राखी बांधलेली आहे. तर इथे भार्गव देखील पाया पडतो आणि त्यांना खरंच हसायला पण येत होता. त्यानंतर सर्व स्वयंपाक झाला आणि सर्व इथे जेवायला बसले. तोपर्यंत मिस्टर देखील आले होते, तर ते देखील इथे जेवायला बसलेले आहेत. आणि सर्व स्वयंपाक खूप छान झाला होता. त्यामध्ये पुरी, मुगाची भाजी, बटाट्याची भाजी, आळूच्या वड्या, पापड आणि इथे श्रीखंड देखील होता. तर मिस्टर गावावरून येतानाच काय घेऊन आलेले आहेत तर तेच मी इथे बघत आहे. तर यामध्ये आहे L E D T V. तर टी व्ही का घेतला तर तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर मिस्टर गेले होते गावाला, तर तिथून त्यांनी घेतला. त्या अगोदर आम्ही तो टी व्ही तिथे जाऊन बघितला होता. तर सर्वांचं जेवण वगैरे झालं आणि नंतर मग मी झोपली, आराम केला. तोपर्यंत आता इथे वाजले होते सहा आणि इकडे भावजाईची पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू झाली होती. तर मी इथे माझी तयारी वगैरे केली. त्यानंतर मग इथे भावजाईने चहा देखील ठेवला होता माझ्यासाठी. माहेरी असलं की थोडासा निवांतपणा असतो, तर म्हटलं थोडं बाहेर पण बघूयात. खूप छान असं वातावरण झालं होतं, तर ते पण थोडं इथे शूट केलेलं आहे मी. आणि छान असा गरमागरम चहा भावजाईने मला आणून दिलेला आहे. तर मस्तपैकी चहाचा आनंद घेऊन झाला आणि त्यानंतर रात्रीचं आमचं जेवण वगैरे झालं. इथे आता आद्विक शेवटचा इथे बसलेला होता जेवायला, त्याचं काही जेवण झालं नव्हतं, मात्र त्याला बाय बाय केला आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि ते टी व्ही घेतला होता म्हणजे काहीतरी थोडंसं सेलिब्रेशन तर होणारच. मग पुढे गेल्यानंतर आम्ही आईस्क्रीम घेतलेली आहे आणि त्यानंतर मग घरी आलो. हा टी व्ही काय खूप जड नसतो म्हणून मी त्याला उचलून घेतलेला आहे अगदी व्यवस्थित. आणि आता आम्ही लिफ्टमधूनच वरती तो टी व्ही घेऊन जाणार होतो. तर घरी पोचलो त्यानंतर मग इथे टी व्हीचं ओपनिंग केलेलं आहे मिस्टरांनी. तर ही आमच्या लाईफमधली पहिली मोठी टी व्ही आहे, कारण याआधी आम्ही छोटी टी which वापरत होतो. तर ती आता दोन तीन वर्ष झाली बंद करून ठेवली होती. तर म्हटलं वायफाय आहे तर मग केबल कशाला, म्हणून मग ती बंद ठेवली होती. तर आता याच टी व्हीची सिस्टीम आहे, तर मग म्हटलं ही घेऊयात. तर आम्ही दोनदा जाऊन बघितली होती, तर कोणती टी व्ही घ्यायची ते आमचं ठरलं होतं. तर मिस्टर मग गावावरून येतानाच ते मग तिथे स मध्येच टी व्ही कशेळेला घेतली त्यांनी आणि मग घरी आलेले आहेत ते. आणि आता इथे टी व्हीचं ओपनिंग झालेलं आहे. तर कोणतीही आपण वस्तू आणली तर सर्वात अगोदर तिला हळद कुंकू लावतो. तर त्याच पद्धतीने म्हटलं पहिले टी व्ही तुम्ही काढून घ्या आणि आपण त्याचं हे करूयात, त्याला हळद कुंकू लावूयात म्हणून. तर साडेदहा वाजले होते रात्रीचे. तर इथे ओवीलाच म्हटलं की तू करते तर मग ठीक आहे, तू करून घे आरती टी व्हीची. पण म्हटलं टी व्हीवर छानसं असं देवाचं काहीतरी लावा. तर मग इथे आता आम्ही देवाचंच लावलेलं होतं गाणं इथे. आणि इथे आता ओवी घेत आहे टी व्हीला ओवाळून. मग त्यानंतर आम्ही माझ्याच चॅनल म्हणजे चार्वी आर्ट अँड फूड, तर तेच त्यांनी नंतर मुलींनी ते लावून बघितलं. तर खूप छान वाटलं, कारण मी टी व्हीवरती सहसा माझा व्हिडिओ बघत नाही, शक्यतो मोबाईलमध्येच बघायची, म्हणून मग टी व्हीवर बघण्यात पण एक खूप छान अशी मजा असते. तर आणि मोठं चित्र दिसल्यानंतर आणखीनच छान वाटत होतं. तर इथे ओवीचं झालेलं आहे आणि त्यानंतर मग आम्ही आईस्क्रीम खायला घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आमचं रक्षाबंधन झालेलं आहे आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.